उचगाव माळीवाडा हायवे पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवण्यासाठी गेले सहा महिने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस यांच्या वतीने वेळोवेळी आंदोलन करून, निवेदन देऊन एक वेळ हायवेचं कामही बंद पाडलं. विविध प्रसारमाध्यमांनीही यावरती बातम्या दिल्या, तरीसुद्धा या कामाबाबत कोणतीही कार्यवाही झाली नाही व या कामासाठी कोणतीही मंजुरी मिळाली नाही. या भागातील खास खासदारांनी याकडे साफ दुर्लक्ष केलंय. याचा निषेध करण्यासाठी व प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी गेले खासदार कुणीकडे या आशयाचे फलक माळीवाडा पुलाजवळ शिवसेना व काँग्रेस यांच्या वतीने लावण्यात आले. या फलकाचं अनावरण झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी थांबून हा फलक वाचला व प्रशासनाचा निषेध करत आता तरी हायवे प्रशासन व स्थानिक खासदारांना जाग येते का पाहूया अशा प्रतिक्रिया दिल्या. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उचगावचे लोकनियुक्त सरपंच मधुकर चव्हाण, दिनकर पवार, दीपक पाटील, दीपक रेडेकर, महेश जाधव, युवा सेनेचे तालुका प्रमुख योगेश लोहार, विक्रम चौगुले, विराग करी, बाबुराव पाटील, दीपक पोपटाणी, सुनील पारपाणी, राहुल मोळे, तुषार पाटील, गुरु माने, संदीप पाटील, श्रीधर कदम, संतोष चौगुले, शरद माळी, विनायक हवळ, अजित चव्हाण, अजित पाटील, विनोद खोत, दशरथ चौगुले, केरबा माने, सोमनाथ तोडकर, अरविंद शिंदे या भागातील शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.
काम सुद्धा बंद पडलं, तरीही हायवे प्रशासनाला जाग आलेली नाही. आणि ह्या भागचं हे केंद्रातला विषय असल्यामुळे ह्या भागचे लोकप्रतिनिधी खासदार यांनी ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं. याचा निषेध म्हणून गेले खासदार कुणीकडं म्हणून आम्ही हा फलक लावलेला आणि वेळोवेळी केलेले आंदोलन आणि या पुलाची काय गरज आहे या फलकाद्वारे मांडलेला आहे. आता तरी लोकप्रतिनिधी आणि हायवे प्रशासन जागं होतंय का बघण्यासाठी आम्ही हा फलक, निषेधाचा फलक लावलेला आहे लोकप्रतिनिधींच्या आणि हायवे प्रशासनाच्या.